राम राम मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना राम राम. तर पाऊस आहे आमच्याकडं चांगला, बऱ्यापैकी पाऊस आहे. तुमच्याकडं आहे का? आत्ताच झाला आहे हो का सडाका झाला आहे हो का? आत्ता मोठा सडाका झाला आहे. तर तुम्हाला एक सांगतो मी, तर सत्याच्या मार्गावर सत्याच्या मार्गावर चालणे सत्याच्या मार्गावर चालणे सत्याच्या मार्गावर चालणे हे कधीही फायदेशीर ठरते फायदेशीर ठरते. कारण कारण या मार्गावर गर्दी कमी असते गर्दी कमी असते. तर मित्रांनो, पाऊस आलाय आणखीन एक वेळा. सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे फायद्याचे आहे कारण या मार्गावर गर्दी कमी असते मित्रांनो, बरोबर ना? उगा आपलं चांगलं वाटलं म्हणून बोलावं म्हणलं तुम्हाला. तर बघा पाऊस झाला आता, आता झाला जस्ट पाच मिनिट झालं. वातावरण बघा, बघा वातावरण बघा, आभाळ आहे तिकडे, बघा वातावरण बघा, पाऊस झाला आता, एक न मस्त छानपैकी वातावरण. ऊस बघा. आलो होतो हिरीकडे, म्हणलं व्हिडिओ तर टाकावं. तर हो पाणी भरले बघा, रोज उपसतोय पाणी, रोज भरते, रोज उपसतोय, रोज भरते, का करावं? <laughs> रोजच उपसतोय, रोज भरते, रोज उपसतोय, रोज भरते. मग आज भरले अजून. आता उपसलं, संध्याकाळी चालू करून द्यायचं. आज उद्या सकाळी एवढं पाणी येते मित्रांनो. पाऊस काळ चालू आहे, त्यामुळं पाऊस चांगला होणार आहे ना, त्यामुळं आहे मित्रांनो. तुमच्याकडे आहे का मित्रांनो पाऊस? सांगा मला. आजू आभाळ भरले बघा, आभाळ भरले फुल. जरा मग काय नाही, काम बी नाही, काम आहे. वांगे लावलं मित्रांनो, वांगे थोडे, टमाटे मिरच्या थोडे लावले, ते चारशे वांगे लावले, चारशे. काल दोन तीन दिवस झाले लावून. आणि टॉनिक फवार टॉनिक फवारून घेतलो. तर व्हिडिओ टाका म्हणलं. तर वांग्यातली जास्त आपल्याला काय माहिती नाही. व्हिडिओ बघा, काही कमी जास्त झालं तर मी तुम्हाला विचारतो, मला सांगा, माहिती सांगा थोडी.
तर आज काय काम बी नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, रक्षाबंधन गेला आपला. तर आमच्या काळामध्ये रक्षाबंधन म्हणजे लय, मला तर बहीण नाही बहीण नाही पण देवानं मला तीन कन्या दिल्या त्या, हे मात्र मी भाग्यवान आहे. तीन तीन कन्या माझ्या पोटी आहेत, तर मला मी लय भाग्यवान आहे मित्रांनो, सांगतो तुम्हाला. आणि रक्षाबंधन झाला आता, श्रावण तर चालूच आहे सध्या. तर रक्षाबंधन झाला, पूर्वीची आठवण आली मला. दोन हजार एकमध्ये, दोन हजार एक, दोन, तीन, चार, पाचपर्यंत होत्या चांगल्या ना राख्या. पहिल्याच्या राख्या कशा होत्या, तर हातात राखी बांधली की हात भरून वाटायचं. एकच राखी बांधली ना, एक एक राखी बांधली ना तर हात भरायचा एकच, अशा राख्या होत्या एवढ्या मोठ्या. आणि राखी केवढ्याला होती माहिती आहे का? दोन रुपयाला, दोन रुपयाला, एक रुपयाला बघून, मोठी मोठी असली की दोन रुपयाला, साईज बारकी असली की एक रुपयाला, आणि त्यापेक्षा थोडी बारीक असली की आठ आण्याला मिळायची. <laughs> असा काळ होता मित्रांनो, लय भारी होता काळ ते. आता हे का माझ्या पूर्वानी राख्या बांधली त्या, दोन राख्या बांधली त्या, कारण एकीला कळत नाही अजून. काळही मस्त होता पहिल्याचा. तुम्हाला सांगू का मी, एक रुपयाची नोट, पाच पैसे, दहा पैसे, चार आणे, आठ आणे, रुपया, रुपयाची नोट आणि दहाची नोट, वीसची नोट, पन्नासची नोट, शंभरची नोट. शंभरची नोटच्या पुढे नोट नव्हती. एक रुपयाची, दोन रुपयाची, पाचची, वीसची, पन्नासची आणि शंभरची, लास्ट शंभर. शंभरच्या पुढे नोट नव्हती. दोन हजार एक एकमध्ये सुद्धा नव्हती, त्याच्या पुढे आल्या पण नंतर. असा मित्रांनो, एकच्या आधी एकपासून पुढे आले असतील, मला काय तेवढं आठवत नाही. पाच पैसे, दहा पैसे मी वापरलो आहे. आता ते आठवण समजायला राहावं म्हणून सांगतोय की पाच पैसे, दहा पैसे, चार आणे, आठ आणे समजा मी वापरून बसलो मित्रांनो. तेव्हा स्वस्ताही लई होती, एवढी स्वस्ताही होती ना. अहो मी स्वतः एक रुपया एक रुपया किलो साखर होती. बॉबीचा पुडा एकच रुपयाला मिळायचा मोठा. तर त्याच्यामध्ये ते लोक दुकानदार काय करायचे, लूस फोडून पुडा ऐकायचे, दहा पाच पैशाला एक, दहा पैशाला दोन असे ऐकायचे. कारण त्यावेळेस पैसे जास्त नव्हते मित्रांनो, पैसाही नव्हताच जास्त. तेव्हा बायांना मजुरीच दोन रुपये तीन रुपये असे असायची, पाच रुपये होती, पाच रुपये दहा रुपये वरचेवर वाढत गेली. दिवसेंदिवस काळ बदलत गेला, त्यामुळं मजुरी पण वाढत गेली. आता श्रावण सुरू आहे, तर श्रावण संपला की पोळा येतो, पुढचा अजून एक सोमवार आहे तर पोळाच येतो. मग पोळ्याला आपल्याकडे आहे गाय एक, आता सजवावं तिलाच. तर पहिल्याच्या आठवणी मित्रांनो लय येतं माझ्याकडे, सांगत जाईन प्रत्येक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी मित्राला सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा आशीर्वाद राहू द्या कायम. तर मित्रांनो, कामं शेतकऱ्याला लय असते, काम कमी नसते ते, काय ना काय असतेच. वांगी मिरची लावली चारशे वांग्याचं आणि दोनशे एक आहे मिरची. आपलं बसले बसले म्हणलं चला आता वातावरण बघा किती छान आहे, सुंदर आहे वातावरण, छान झालंय. आबाळ आलंय, ढग ढग ढग. वातावरण छान आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो मग.